पश्चिम बंगालमध्ये वक्फ विधेयकाला विरोध करण्यासाठी आंदोलनाने रक्तपाताचे स्वरूप घेतलेले आहे. त्यामुळे देशात या सर्व घडामोडी घडत असताना पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी वक्फ कायद्याविषयी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पश्चिम बंगालमध्ये हा कायदा लागू होणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं असताना याचे प्रतिसाद आता पश्चिम बंगालसोबतच संपूर्ण देशात पाहायला मिळत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. याचबरोबर भव्य बाईक रॅलीच्या माध्यमातून संपूर्ण शहरात या विषयाच्या संदर्भात जनजागृती करून पश्चिम बंगाल येथील स्थायी सरकार त्वरित बरखास्त करून यावर केंद्र सरकारच्या रक्षा दलाचे नियंत्रण प्रभावित क्षेत्रामध्ये देण्याकरता भारताच्या महामहिम राष्ट्रपतींकडे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत निवेदन सादर करण्यात आले.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ, सरकार होश में आओ.